सोलापूर बंगळुरू ही विमानसेवा सोळा नोव्हेंबरपासून सुरू होणार असून या विमानाचं तिकीट बुकिंग शुक्रवारपासून सुरू झालं आहे.
सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू झाल्यानंतर बंगळुरूला देखील विमानसेवा सुरू करण्याची घोषणा केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केली होती. त्यानुसार स्टार एअर कंपनीनं शुक्रवारपासून बंगळुरू विमानसेवेचं बुकिंग सुरू केलं. सोळा नोव्हेंबरपासून आठवड्यातून एक दिवस रविवारी ही सेवा राहणार आहे. ही विमानसेवा सोलापूरहून मुंबई, बेळगाव मार्गे बंगळुरू अशी असणार आहे. दुपारी तीन वाजता सोलापूरहून विमान निघेल आणि सात वाजता बंगळुरूला पोहोचणार आहे. तसंच सोलापूरहून बेळगावलाही विमानसेवा सुरू राहणार असल्याचं प्रकाश ऑनलाईन सर्व्हिसचे चेतन प्रकाश लोढा यांनी सांगितलं.
आज प्रकाश ऑनलाईनमधनं दुपारी स्टार विमानसेवा स्टार एअरलाईन्सवाल्यांनी सोलापूर ते बेंगलोर विमानसेवा आज दुपारी डिक्लेअर केलेली आहे. सोलापूर बेंगलोर सेवा दर रविवारी दुपारी तीन वाजता ही फ्लाईट सेवा ऑपरेटिंग राहील. प्लस स्टार एअरलाईन्सवाल्यांनी बेळगाव जाणाऱ्यांसाठी कोस्टल कर्नाटकला जोडलेलं आहे. सोलापूर शहर कोस्टल कर्नाटकला जोडण्यासाठी सोलापूर बेळगाव पण विमानसेवा चालू केलेली आहे. त्यांची कनेक्टिंग फ्लाईट आहे मुंबईवरून येणारी, त्या मुंबईला कनेक्टिंग फ्लाईट म्हणून सोलापूर बेळगाव विमानसेवा त्यांनी जोडलेल्या आहेत. आणि त्याचा जर दर जे आहेत वाया मुंबई असल्यामुळं बेंगलोर मुंबई मुंबई बेंगलोर असल्यामुळं तिकिटाचा दर जे आहे सुरुवातीचा जो रिस्पॉन्स जास्त आहे त्यामुळं तिकीट दर जे आहे सध्या त्याचा सात हजारपासून सुरुवात आहे सोलापूर बेंगलोर.
दरम्यान सोलापूर मुंबई आणि सोलापूर गोवा या विमानसेवेला चांगला प्रतिसाद मिळत असून गोव्याची तिकीटं पुढील आठवडाभर फुल असल्याचं चेतन लोढा यांनी सांगितलं.
फ्लाय नाईन्टी वनची पण विमानसेवा जी आहे सोमवार, बुधवार, शुक्रवार, रविवार त्यांनी एक दिवस आड एक दिवस आड चालू केल्यामुळं फ्लाय नाईन्टी वनला चांगला रिस्पॉन्स मिळत आहे. फ्लाय नाईन्टी वन येणाऱ्या जानेवारी ते फेब्रुवारीपर्यंत नव्वद टक्के फ्लाईट फुल झालेली आहे. त्याचा दर दोन हजार पाचशे पासून सुरुवात आहे. त्याचे ग्रुप साडेआठ हजार सात हजार पर्यंत त्याचे स्लॉट गेलेले आहेत नव्वद टक्के सीट फुल झाल्यामुळं. सोलापूर मुंबईचा जो रिस्पॉन्स आहे साठ ते पंच्याहत्तर टक्के रिस्पॉन्स आहे सध्या. येणाऱ्या व्यक्तींची बी संख्या तीस ते चाळीस टक्केच आहे, पण सोलापूर मुंबई जाणाऱ्यांची संख्या जास्त आहे सध्या.